हाय, हॅलो, नमस्कार. Redchilli Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंटसारखे थिक, क्रीमी असे अगदी सोप्या पद्धतीने कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता टोमॅटो सूप कसे बनवायचे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो सूप बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे 8 मीडियम साईजचे लाल टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो सूप बनवण्यासाठी शक्यतो पिकलेले टोमॅटो घ्यावेत आणि फ्रीजमध्ये ठेवलेले असेल तर ते अर्धा ते 1 तास अगोदर बाहेर काढून ठेवावेत. त्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे टोमॅटो चिरून घेणार आहोत. तर टोमॅटोचा देठाचा भाग आपण काढून टाकलेला आहे आणि त्यानंतर मोठ्या मोठ्या साईजमध्ये सर्व टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. सर्व टोमॅटो मोठ्या साईजमध्ये चिरून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे आणि तोही आपल्याला मोठ्या मोठ्या साईजमध्ये चिरून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चिरून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपण कुकरमध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. टोमॅटो कुकरमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये मी एक पेलाभर पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता काही खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण इथे 10 ते 12 काळी मिरी टाकून घेतलेले आहेत आणि 5 ते 6 लवंगा टाकायच्या आहेत. त्यानंतर कुकरला झाकण लावून आपल्याला इथे 3 ते 4 शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती करून घ्यायच्या आहेत. इथे 3 ते 4 शिट्ट्या मी कुकरच्या करून घेतलेल्या आहेत आणि आता बघूया आपले टमाटे कसे शिजले आहेत. टोमॅटो सॉफ्ट शिजलेले आहेत. आता आपण इथे हे सर्व ग्राइंड करून घेणार आहोत. आता मी इथे रवीच्या साहाय्याने सर्व ग्राइंड करून घेणार आहे. तुम्ही इथे थंड झाल्यानंतर मिक्सरलाही लावून घेऊ शकता. सर्व आपल्याला सॉफ्ट असं बारीक करून घ्यायचं आहे. सर्व ग्राइंड झाल्यानंतर आता आपण ते चाळणीच्या साहाय्याने सर्व गाळून घेणार आहोत. सर्व मिश्रण चाळणीत ओतल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने सर्व गाळून घेणार आहोत. सर्व मिश्रण गाळणीने चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि खाली सर्व टोमॅटोतले बिया आणि साल उरलेलं आहे. आता आपण हे टाकून घेणार आहोत.
सर्व मिश्रण गाळून झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर आपण इथे पाव चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 2 चमचे गूळ चिरून टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर सूपवरती आपण तडका देणार आहोत. तडक्यासाठी इथे मी तूप गरम करून त्यावरती जिऱ्याचा तडका लावून घेतलेला आहे आणि तो सूपवरती टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मीडियम फ्लेमवरती 5 ते 7 मिनटं सूप छान उकळून घ्यायचं आहे. इथे 5 ते 7 मिनटं झालेलं आहे आणि आपलं सूप छान उकळलेलं आहे. इथे सूप तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठल्याही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा कुठल्याही पिठाचा वापर न करता एकदम घट्टसर दाटसर असं रेस्टॉरंट स्टाईल आपलं सूप तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीने इन्स्टंट आणि हेल्दी असे सूप तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कसे झाले कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद.